शेतकरी बंधूंनो, मजुरापायी स्वतःच्याच खांद्यावर औषधाचा पंप घेऊन खांद्याला घट पडलं तरी अजून किती दिवस असाच त्रास सहन करून औषधे मारणार? थांबा, आता काळजी करू नका. एक्सरोन टेक ही कंपनी खास करून शेतकरी बांधवांच्या खांद्याचे ओझे कमी करण्यासाठी व अतिरिक्त फवारणीसाठी वाया जाणारा पैसा आणि वेळ वाचवण्यासाठी घेऊन आली आहे औषध फवारणीचे अत्याधुनिक तंत्रज्ञान, ते म्हणजेच एक्सरोन टेक कंपनीचे ड्रोन तंत्रज्ञान. चला तर मग जाणून घेऊयात काय आहेत या ड्रोनची खास वैशिष्ट्ये. मजबूत व दर्जेदार स्पेअर पार्टद्वारे ड्रोनची निर्मिती केली आहे. ड्रोन अवघ्या 30 ते 40 मिनिटात संपूर्ण चार्ज होते. एका चार्जमध्ये 2 एकर क्षेत्राची फवारणी होते. विशेष करून सांगायचं झालं तर ड्रोनमध्ये उत्तम दर्जाची लिथियम आयन बॅटरी वापरली आहे. ड्रोनला 6 फॅन आहेत. तसेच 1 वर्ष वॉरंटीची सुविधाही दिली आहे. ग्राहकाला पायलट प्रशिक्षण दिले जाते. ड्रोन सबसिडीवर तसेच EMIवर देखील खरेदी करता येते. ड्रोन बाईकवरही ने आण करण्यासाठी अत्यंत सोयीस्कर आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय होतात ड्रोन वापरण्याचे शेतकरी बांधवांना फायदे. पाणी व औषधाची 30 ते 40% बचत, वेळेची व श्रमाची 70% बचत, उत्पादनात 20 ते 25% वाढ, अचूक फवारणी आणि निरीक्षण, मजुरांचा खर्च कमी, पिकांची गुणवत्ता वाढवणारे आधुनिक परीक्षण. तर मग शेतकरी बंधूंनो, शेतात तणनाशक, कीटकनाशक, टॉनिक मारण्यासाठी बेभरवशाचा मजूर कशाला शोधताय? आजच आमच्या एक्सरोन टेक प्रायव्हेट लिमिटेड नाशिक येथील ड्रोन पायलटला फोन लावा आणि सबसिडीवर मिळणारा आपला ड्रोन आजच बुक करा. बुकिंगसाठी संपर्क 8007700122 आणि 8007700522. धन्यवाद.